आपल्याला पळवा जायचंय, नको डोकं खाऊस. आता सुखाने झोपू दे रातची रात. हा इव्हेंट
माय लेकरांचे भांडणं लागलेत. तुम्हाला दाखवते मंडळी.
बाहेरचं दाखवा ना, परत आवाज चालू झाला.
हे बघा सगळे इथे येऊन बस.
अडीचशे पानाचा इडा कुठला आम्ही. हाय हॅलो नमस्कार, मी रामदास कॉमेडी यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळं खूप सारं स्वागत आहे. तर बघा आमचा स्वयंपाक चालू आहे आणि आज आसरांचा खेळ द्यायचा आहे. माझ्या नंदाच्या भाची म्हणजे माझ्या भाचीच्या मुलाचा भा खेळ द्यायचा आहे. ते बघा सगळं राडा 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 सगळे नैवेद्य वगैरे करून दाखवले, तिकडं फुलं वगैरे आणून ठेवले सगळे, सगळं जेवण वगैरे करून झालंय. तर फक्त पोळ्या बाकी येतात. असाच कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ हां हां बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि बेल बेल आयकॉनला क्लिक करा.
असंच कंटिन्यू करा. मी तोपर्यंत पोळ्या लाटून घेते. आता देवाला जायचं आहे आम्हाला, नैवेद्य वगैरे दाखवून द्यायला. तर
हम्म कशी घालायची?
हा हा
ही अशी घालायला लागेल.
नुसते झेंडूच्या फुलाची कधी
नाही. हा, काय करते पोटाला? कशाची घालते? हा, पिवळ्याची.
झेंडूच्या फुलाची. दुपारी सवासणी वगैरे जेवल्या, सगळा कार्यक्रम झाला.
हम्म.
आता घट भरला आणि आता विडा फुटायचा तुळजापूरचा आणि येडेश्वरीचा. हा
हाय हॅलो नमस्कार गाईज. तर बघू शकता मी आहे कॅमेरामन, मी येत नाही समोर. तुम्हाला देवाचा आशीर्वाद घ्या, तुम्ही दर्शन घ्या देवाचं, पटापट घ्या फास्ट दर्शन घेतलं. तर बघा आमची पूजा कशी दिसतीये पूजा.
दिवा ही लावल्यावर करावं ग.
नाही नाही ती सगळं का घ्यायचं असतंय.
सगळं हे केल्यावर उदबत्ती ही लावली म्हणजे.
तर गाईज
हे ना बाई, आपलं उरत घ्या.
तुम्हाला दाखवते मंडळी.
बाहेरचं दाखवा ना, परत आवाज चालू झाला.
हे बघा सगळे इथे येऊन बसले.
मग कशी म्हणतो बाई?
अगं सवय आहे त्याला.
असं असतं होय. काय माहिती बाई मला तर मला तर लय जीवच होतो बाई.
हे आहे तुमचे युट्यूबर.
तेवढं कमी आरोग्य नाही म्हणलं हा तू खा झोप.
हा बाई, मग जाऊ दे बाई, मग हे मला लय कसं तरी वाटतं बाई.
कशी वाटली सजावट मंदिराची? ओके मध्ये ना?
कसं दिसतंय आमचं मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज.
ओके मध्ये.
तर आता मला ह्या सर्वांना बनवायचा आहे चहा. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि एंडपर्यंत बघत राहा. ओके. तर गाईज आता मी बनवते चहा. हा बघा सूरज. तर हाय गाईज, मी पुन्हा ब्लॉग घेऊन आले मी. तर चला मी तुम्हाला दाखवते आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता. जेवायला काय काय आहे. हे आहे आमटी, काय माहिती. ही आहे आमटी, ही आहे गुळवणी, हा आहे भात, ही आहे पुरणपोळ्या, ह्याच्यामध्ये पापड आहेत, हे आहे भजी. तर छान असं जेवण बनवलंय. तर आता मी बाहेर जे आलेत ना पाहुणे, त्यांच्यासाठी चहा बनवते. तर गाईज पुन्हा आले मी ब्लॉग घेऊन. हा सूरज बघा, पायाला लागलंय तरी पण दाखव, पायाला लागलंय तरी पण मस्ती करतोय, मस्ती. नमस्कार गाईज, तर आता वाजलेत रात्रीचे बारा.
आपलं हे मंदिर कसं आहे?
तर आता बारा वाजता आम्ही ब्लॉग एंड करतोय. तर आमचा कार्यक्रम वगैरे सगळं झालेलं आहे गाईज. आणि मी माझं तोंड लपवते, तोंड दाखवत नाही. कार्यक्रम वगैरे सगळं झालं, छान झालाय. आता लागला भुका, जेवण करून झोपायचंय. झोप पण खूप आली आहे. तर ह्या बघा मामी, मामी, मामी.
लय भो बहुत अंगात वांगात आहे त्या सगळे धुले धुले ते सगळे धुले होते,
<laughs>
सगळे धुलत होते. सगळा दिवस पार पडला. मंदिर दाखवू का आम्ही कसं केलं ते सगळं सजवलेलं जिकडे तिकडे सत्यानाश करून टाकलं. उभा व्हिडिओ काढला होता, नव्हता काढला, काढला होता ना शॉर्ट, सगळं पूर्ण दिवे बिवे लावले तेव्हा
हा हा काढला होता ना, बघा ना तुम्ही.
काढला होता ना. आता बघ कसं केलं बघा आम्ही, सगळ्यांच्या अंगात आलतं, यांच्या नाही अंगात येत, तुमच्या नाही वारा येत ना ताई.
ही आहे माझी मम्मी, ही माझी मम्मी आहे जे के बनवती भाकर. तर चला आम्ही तुम्हाला देवाचं मंदिर दाखवू कसं झालंय. म्हणजे की अंगात आलं होतं, वारं आलं होतं मामीच्या, माझ्या बहिणीच्या, माझ्या वारं येतात आम्हाला.
हलू नको कॅमेरा.
तर हे तुम्ही बघू शकता, वारं मामीच्या मामीचं वारं आलं होतं. तर हे सगळं असं झालंय.
हे सगळं असं झालं,
हां, आणि हे देव घ्या दर्शन गाईज देवाचं.
असं झालं.
अजून एकदा दर्शन भेटतंय तुम्हाला. सार्थक सरक
फ्रीमध्ये दर्शन.
येडेश्वरी देवी आणि तुळजापूरची तुळजाभवानी देवी. जेवण करून झोपायचंय आता. हे बघा, हे प्राणी बघतायत फोन.
वाटणी मारते. मला गणपती गम.
बोला शेवटचं एंड.
तर आता आम्हाला जेवायचे, वाजले तर रात्रीचे साडेबारा. आमचा सगळा कार्यक्रम उरकलाय आणि आता आमचा बाबू झोपणार आहे थोड्या वेळात. मग आमचं बाळ मम्मीला मम्मी थोड्या वेळ झोपून झोप घेणार आहे. आणि आता आम्हाला जेवण करायचे. सगळा राडा तसंच आहे, धुणं भांडे ताई दोन दिवसाचं धुणं तसंच आहे. काय लाजा गेलं आपलं मशीनमध्ये थोडं तरी लावायचं होतं. कालचं आणि आजचं भांडे काय बाई घासून जाईल उद्या सकाळी पण धुणं. ए नाही जायचं आपल्याला, परवा जायचंय. नको डोकं खाऊस सकाळी झोपू दे रातची रात. हा इव्हेंट
माय लेकरांचे भांडणं लागलेत, आईचे आणि लेकाचे भांडण लागलेत. आई बोलती उद्या जायचंय, आई बोलती उद्या जायचंय, मुलगा बोलतोय परवा जायचंय.
काढलेला नाही काढला ना? होय, मी तुला काय म्हणते, इडा कुठं काढलेला?
नाही मला नाही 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 आओ मग त्या पेडा ये है आपकी युट्यूबर आणि हा आहे युट्यूबरचा मुलगा.
अरे देवा, तुला बोलली ना मी. येऊन दे ना त्याच्याकडे बघा. अडीचशे पानाचा इडा कुठला आम्ही दाना दाना आणि खाल्ला काना काना.
<laughs>
भारी लागतो ना, टेस्टी.
खूप छान आहे.
चला आता जेवण वगैरे करतो, झोप आल्या साडेबारा वाजता.
तर बघा राडा बघा.
बाकीचे काम उद्या, खाऊन पिऊन झोपून जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटू अशा नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye.
तर guys bye, good night. Video आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.